नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी राज्यशास्त्र प्रकरण पहिले संविधानाची वाटचाल याच्यामध्ये आपण भारतीय संविधान आणि लोकशाहीमधील काही मुद्दे अभ्यासत आहोत. त्यापैकी मागील भागामध्ये राजकीय प्रगल्भता, मताधिकार या मुद्द्यांविषयी आपण चर्चा केली. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण लोकशाहीच्या विकेंद्रीकरणाच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करतोय. लोकशाहीचं विकेंद्रीकरण का आवश्यक आहे? लोकशाहीचं विकेंद्रीकरण जेव्हा होतं त्यावेळेस सत्तेचं विभाजन केलं जातं, अधिकारांची विभागणी केली जाते आणि प्रत्येकाला प्रत्येक क्षेत्राचे अधिकार प्रदान केल्यामुळे त्यांना त्यांचं कार्य करणं सोपं जातं. उदाहरणार्थ, केंद्र सरकारचे जे अधिकार आहेत त्या अधिकाराचा पुरेपूर वापर करून केंद्र सरकार त्यांच्या पद्धतीनं कार्यरत काम कार्य काम करत राहतं. राज्याला काही त्यांनी अधिकार प्रदान केलेले आहेत, त्यामुळं राज्याच्या कारभारामध्ये काही गोष्टींमध्ये केंद्र हस्तक्षेप करत नाही आणि त्याच पद्धतीनं आपल्या इथं असणाऱ्या भारतातल्या ग्रामीण भागापर्यंत ही लोकशाही रुजली पाहिजे, लोकशाहीची जाणीव लोकांमध्ये निर्माण झाली पाहिजे, याच्यासाठी त्यांना अधिकार प्राप्त झाले पाहिजेत. यामुळं संविधानामधील त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या संविधानात दुरुस्ती केल्यामुळं स्थानिक शासन संस्थांना संविधानाची मान्यता मिळाली आणि त्यांच्या अधिकारामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, भारतात केंद्र शासन, राज्य शासन आणि स्थानिक शासन संस्था यात संविधानाकडून सत्तेचं विभाजन झालेलं आपल्याला दिसतं. या विभाजनातच लोकशाही विकेंद्रीकरण असं आपण त्याला म्हणतो. विकेंद्रीकरणामुळे सत्तेच्या गैरप्रकाराला आळा बसतो, कारण कुणाच्याही एकाच्या हातामध्ये सत्तेची सूत्र येत नाहीत, त्याच्यामुळं कोणताही गैरकारभार एकामुळे होऊ शकत नाही. सामान्य जनतेला या संपूर्ण लोकशाहीमध्ये सत्तेमध्ये सहभागी होण्याची संधी प्राप्त होते.
स्थानिक पातळीवरील शासन संस्थांना पुरेसे अधिकार प्राप्त झाल्यामुळं, त्यांना संविधानाच्या माध्यमातनं हे अधिकार त्यांना दिल्यामुळं, या संविधानाच्या मार्गदर्शक तत्वात या गोष्टी सगळ्या नमूद केल्यामुळं त्यांना आपला कार्यभार व्यवस्थितरित्या पार पाडता येतो. त्यामुळं लोकशाहीचं विकेंद्रीकरण ही लोकशाहीची बळकटी आहे असं आपल्याला म्हणता येतं. विद्यार्थी मित्रांनो, पुढील मुद्दा आपण अभ्यासतोय तो म्हणजे माहितीचा अधिकार, राईट टू इन्फॉर्मेशन. केंद्राने हा कायदा दोन हजार पाच साली स्वीकारला, परंतु या कायद्याची सुरुवात प्रथमतः महाराष्ट्रामध्ये दोन हजार दोन साली महाराष्ट्र विधानसभेनं तो स्वीकारून त्याला कायद्याचं स्वरूप प्राप्त करून दिलेलं होतं. थोर समाजसुधारक अण्णा हजारे यांच्या अथक प्रयत्नांमधून हा माहितीचा अधिकार कायदा लोकांसाठी खुला झाला, कारण तो लोकशाहीच्या सक्षमीकरणासाठी आवश्यक होता. कारण लोकशाहीत नागरिकांचे सक्षमीकरण अनेक मार्गांनी झाले पाहिजे असं आपल्याला वाटतं. नागरिकांना सहभागाच्या संधी देत असतानाच त्यांच्याशी असणारा शासनाचा संवाद वाढला पाहिजे, हेही धोरण महत्त्वपूर्ण आहे. शासन व नागरिक यांच्यात जितके अंतर कमी आणि संवाद जास्त, त्या प्रमाणात लोकशाही प्रक्रिया सकस सदृढ होत जाते. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अनुभव येत असतो प्रशासनाचा, की प्रशासनाच्या दरबारी गेल्यानंतर आपल्याकडील ज्येष्ठ लोकांकडून असं ऐकायला मिळतं की शासन दरबारी खेटे मारणे हे एक वाक्य आपल्याला कानी पडत असतं. म्हणजे एखाद्याचं एखादं काम जर शासन दरबारी असेल तर त्याची फाईल पुढं सरकत नाही, त्याचं काम होत नाही, काम कुठं अडलेलं आहे ते कळत नाही. तिथं बसणारे जे बाबू लोक आहेत हे बाबू लोक कोणत्याही गोष्टीची माहिती लोकांना देत नाहीयेत. याचा अर्थ नागरिक आणि प्रशासन यांच्यामध्ये सुसंवाद नाही असा होतो. परंतु जर सुसंवाद असेल तर लोकशाहीची प्रक्रिया ही सदृढ होत जाते. लोकशाहीची प्रक्रिया सकस आणि सदृढ जर करायची असेल तर यामधला असणारा प्रशासनाचा परस्परांविषयीचा विश्वास वाढवणे महत्त्वपूर्ण असते.
म्हणजे प्रशासन नागरिकांसाठी आहे हा विश्वास नागरिकांमध्ये जागृत झाला पाहिजे. संपूर्ण प्रशासनाची असणारी कार्यपद्धती ही पारदर्शक आणि संपूर्ण नागरिकांसाठी उत्तरदायित्व ही सुशासनाची दोन वैशिष्ट्य प्रत्यक्षात आणण्यासाठी भारतीय नागरिकांना माहितीचा अधिकार देण्यात आला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत असावं की कोणत्याही कार्यालयामधील एक दहा विभाग केंद्र स्तरावरचे जर आपण सोडले सुरक्षा व्यवस्थेच्या संदर्भामधले, तर कोणत्याही विभागामधली कोणतीही माहिती जी तुम्हाला आवश्यक आहे अशी माहिती तुम्हाला मिळविण्याचा अधिकार आपल्याला माहितीच्या अधिकार या कायद्यातून प्राप्त झालेला दिसून येतो. माहितीच्या अधिकारामुळं काही राजकीय लोकांची महत्त्वपूर्ण पदंसुद्धा धोक्यात आली, अनेक घोटाळे बाहेर आले. याचं कारण संपूर्ण भारतामध्ये लागू केलेला राईट टू इन्फॉर्मेशन, माहितीचा अधिकार, सूचना का अधिकार या कायद्यामुळं सामान्य लोकांचं जनजीवन हे सुसह्य बनलेलं आपल्याला दिसून येतं. या गोष्टींमुळं प्रशासकीय स्तरावरती कोणतीही गोष्ट गोपनीय राहणार नाही याची दक्षता प्रशासनानं घेतली पाहिजे. एखादी गोष्ट मी जर प्रशासनाच्या दरबारी जाऊन जर विचारली तर ती तुम्हाला सांगता येत नाही, ती तुम्हाला दाखवता येत नाही, अशा पद्धतीची उत्तरं देणं म्हणजे कायद्याचं उल्लंघन करणं आहे. प्रशासन हे नागरिकांसाठी आहे आणि नागरिकांसाठी केलेली प्रत्येक गोष्ट ही त्या संबंधिताला, संपूर्ण नागरिकांना माहीत असणं आवश्यक आहे. त्याच्यासाठीच हा कायदा बनवलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे याचा अर्थ माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी झाली व शासनाचे व्यवहार अधिक खुले आणि पारदर्शी होण्यास मदत झाली. विद्यार्थी मित्रांमुळं मित्रांनो याच्यामुळं कार्यपद्धती सामान्य नागरिकांना कळू लागली. या कार्यपद्धतीमुळं अनेक चांगली व्यवस्था उभा राहण्यासाठी प्रयत्न आपण म्हणत की झालेले दिसून येतात. लोकशाही सदृढ होण्याची ही पायरी असलेली आपल्याला दिसून येते. दूरदर्शीपणाने केलेला हा कायदा आज सर्वांना उपयोगी पडत असलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे इसवी सन दोन हजार नंतरच्या काळात नागरिकांसाठी सुधारणा करताना तो त्यांचा हक्क मानून सुधारणा करण्याकडे कल वाढलेला आपल्याला दिसून येतो.
त्यानुसार माहितीचा अधिकार, त्यानंतर शिक्षणाचा व अन्न सुरक्षेचा हक्क भारतीयांना मिळालेला दिसून येतो. शिक्षणाचा कायदा देश स्वतंत्र झाल्यापासून अलीकडच्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये राईट टू एज्युकेशन हा कायदा बनवण्यात आला. त्यानंतरनं अन्न सुरक्षा हक्क या कायद्यानुसार भारतातील प्रत्येक नागरिकाला त्याला मिळणारं अन्न हे हायजेनिक असलं पाहिजे, सुरक्षित असलं पाहिजे, याचा हक्क आपल्याला प्रदान केलेला दिसून येतो. अन्न सुरक्षेचा कायदाही आपल्याला लागू करण्यात आलेला दिसून येतो. आपल्याला रस्त्यावरती उभा असणाऱ्या गाड्यावरती मिळालेलं अन्नही हायजेनिक असलं पाहिजे, हॉटेलमधून मिळणारं अन्नही हायजेनिक असलं पाहिजे आणि तो मिळवण्याचा आपणास अधिकार आहे. म्हणजे याचा अर्थ शासनाने कायद्याची तरतूद या पद्धतीनं करून आपल्याला दिलेली आहे. त्याच्यामुळं लोकशाहीला अजून ताकद, बळकटी मिळालेली आपल्याला दिसून येते. हक्क आधारित दृष्टिकोन जो आहे, स्वातंत्र्याच्या काही दशकांमध्ये भारताचं लोकशाहीकरण व्हावं म्हणून अनेक सुधारणा झाल्या, परंतु त्यात नागरिकांकडे लाभार्थी म्हणून पाहण्याची दृष्टी होती की या लोकांना, या गटाला, या समाजाला या गोष्टी द्यायच्यात. आता तो लाभार्थी नसून आता त्याच्यामध्ये बदल झाला आणि तो लाभार्थ्याच्या ऐवजी तो नागरिकांचा हक्क आहे या भूमिकेतून सुधारणा केल्या गेलेल्या आपल्याला दिसून येतात. अशा प्रकारच्या शासनाच्या दृष्टिकोनामुळं नागरिक यांच्या संबंधामध्ये बदल होत गेलेले आपल्याला दिसून येतात आणि या हक्क आधारित दृष्टिकोनामुळे भारतीय लोकशाही बळकट झालेली आपल्याला दिसून येते. जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कायद्याचं ज्ञान नागरिकांमध्ये होईल आणि नागरिकांचा अवेअरनेस ज्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल त्यावेळेस कायद्याची जागरूकता निर्माण होऊन लोकशाही बळकट होण्यास मदत होईल. या गोष्टींमुळं आपली कर्तव्ये, आपले अधिकार याची जाण प्रत्येक नागरिकांमध्ये निर्माण होईल. प्रशासन आणि नागरिक यांच्यामध्ये ज्यावेळेस सुसंवाद निर्माण होईल त्यावेळेस जगातली सर्वोत्कृष्ट भक्कम अशी लोकशाही आपण निर्माण करू शकू.